दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एमआयडीसी जवळील असलेल्या पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला पोलिसांनी 12 तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एमआयडीसी चुंचाळे चौकीकडील police तात्काळ घटनास्थळी गेले, परंतु चोरट्यास पोलिसांचा सुगावा लागताच त्याने अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. त्यानंतर वरिष्ठ बँक मॅनेजर यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध अंबड police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक संदीप शेवाळे आणि पथक यांनी संशयित आरोपी शिताफीने पकडून त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव नितीन रामलाल पवार असे सांगितले. तसेच त्याने गुन्ह्याचीही कबुली दिली आहे. याविषयी पोलिसांनी अधिक माहिती दिली.
दिनांक 28/5/2025 रोजी एमआयडीसी चुंचाळे हद्दीमध्ये आयमा हाऊसजवळ पंजाब नॅशनल बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले police पथक तेथे गेले, परंतु police पथकाची चाहूल लागताच संबंधित एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. एमआयडीसी चुंचाळे police चौकीचे प्रभारी PI Manohar Karande आणि त्यांचे सहकारी police कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे एटीएम फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल, अंबड, Nashik, याला 12 तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास अंबड चुंचाळे एमआयडीसी चौकी येथे चालू आहे.
दरम्यान पुढील तपास police करत आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.